मंडळी नमस्कार. आज आम्ही भटकंती करत आलोय एका निसर्गरम्य ठिकाणी. जुन्नर तालुक्यातील अणे पठार भागातल्या शिंदेवाडी गावातून आम्ही पोहोचलो नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात. यंदा मजबूत पाऊस झाल्यानं सर्वत्र निसर्ग हिरवागार पाहायला मिळालाय. आम्ही निघालोय अहमदनगर जिल्ह्यातील मांडओहळ धरण पाहायला. पारनेर तालुक्यात वसलेलं एक मध्यम प्रकल्प प्रकारातील जलसाठा असलेले हे धरण आहे. कर्जुले हरेश्वर गावाच्या जवळ मांडोळ गावाच्या जवळ असल्याने त्याला मांडोळ धरण असं नाव देण्यात आले आहे. या परिसरात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आणि मग हे पाणी वाहून जातं. त्या पाण्याचा साठा करून शेतीला आणि पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग व्हावा या हेतूने हे धरण उभारण्यात आलं आहे. यंदा चांगला पाऊस झाल्यानं धरण ओव्हरफ्लो झालं आहे. धरणाची उंची 88 फूट आणि लांबी 2424 फूट आहे. याची जलसंधारण क्षमता 142 चौरस किलोमीटर आहे. बांधकाम कालावधी साधारण 1977 ते 1983 दरम्यानचा आहे. धरणाचा प्रकार माती व दगडांचा असून ते तुलनेने लहान आकारातील असले तरी त्याचा उपयोग अत्यंत मोठा आहे. याचे पाणी मुख्यतः शेतीसाठी व काही प्रमाणात पिण्यासाठी वापरलं जाते. मांडोळ धरणामुळे पारनेर, श्रीगोंदा आणि आसपासच्या भागातील शेतकरी वर्गाला मोठा फायदा झाला आहे. पूर्वी या भागात पावसावरच शेती अवलंबून होती. मात्र धरण झाल्यानंतर खरीपाबरोबरच रब्बी हंगामातील पिके घेणेही शक्य झाले. या पाण्यामुळे गहू, कांदा, टोमॅटो, हरभरा, ज्वारी आणि भाजीपाला यासारखी पिके यशस्वीपणे घेतली जातात. या धरणामुळे परिसरातील भूजल पातळी वाढली असून विहिरींमध्ये वर्षभर पाणी टिकून राहते. त्यामुळे गावकऱ्यांचे जीवनमान सुधारले आहे. पाणी पुरवठ्यामुळे पशुपालन, मत्स्यव्यवसाय आणि इतर शेतीपूरक उद्योगांनाही चालना मिळाली आहे. पावसाळ्यात मांडोळ धरण परिसर अत्यंत रमणीय दिसतो. हिरवीगार टेकड्या, भरलेले जलाशय, निसर्गाच्या सानिध्यामुळे येथे अनेक लोक पिकनिकसाठी सुद्धा येतात. हे ठिकाण आता स्थानिक पर्यटन केंद्र म्हणून सुद्धा ओळखलं जाऊ लागले. धरणाचे पाणी योग्य प्रकारे वापरले जावे म्हणून जलसंपदा विभागाकडून वेळोवेळी नियोजन सुद्धा केलं जातं. शेतकऱ्यांनी तयार केलेले जलवापर समित्या पाणी वाटपाचे नियोजन करतात. त्यामुळे पाण्याचा अपव्यय कमी होतो आणि सर्वांना समान प्रमाणात फायदा मिळतो. या धरणामुळे केवळ शेतीतच नव्हे तर पर्यावरणीय संतुलनातही भर पडली आहे. जलसाठ्यामुळे परिसरात वृक्षराजी वाढली आहे. पक्षी आणि वनस्पतींना आसरा मिळाला आहे. एकूणच मांडोळ धरण हे अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्याच्या विकासाचं प्रतीक बनलं आहे. पाण्याच्या योग्य साठवणीमुळे या भागात हरित क्रांती घडली आहे. आज मांडोळ धरण हे स्थानिक शेतकऱ्यांसाठी जीवनरेखा म्हणून ओळखले जाते. धन्यवाद.